स्वच्छ सतेज त्वचा, आरोग्य संपन्न आयुष्य जगण्यासाठी आपण काय काय करू शकतो, तर त्याविषयी आज आपण बोलणार आहोत. सडपातळ व्यक्तींना योग्य बांध्यात येण्यासाठी आणि एकदम हाडकुळ्या असतील तर योग्य बांध्यात येण्यासाठी व जाड व्यक्तींना देखील योग्य बांध्यात येण्यासाठी काय काय उपाययोजना करू शकतो आपण, त्याविषयी आज आपण बोलणार आहोत. वज्रासन हे आसन जेवणानंतरही आपण करू शकतो. ते कसे करावे, तर पालथी मांडी घालून बसून गुडघ्यावर आणि पाय स हे मुडपून बसून मागे हात बांधून पुढे छातीवर मुंडके खाली गुडघ्यापर्यंत आणणे, याला वज्रासन हे आसन म्हणतात. याचा फायदा काय होतो, तर छाती व कंबर यांच्यामधील जाडी कमी होते आणि योग्य बांध्यात येण्यासाठी उपयोग होतो. हे वज्रासन जेवल्यानंतर लगेच करू शकतो. दुसरे आसन आहे कपालभाती. याच्यामध्ये श्वास आतमध्ये घ्यायचा आणि सोडायचा, असे दहा ते पंधरा वेळा आपण करू शकतो. तसंच एका वेळेस या आसनाने काय होतं, तर शरीरातील कॅन्सरच्या गाठी तसेच चरबीच्या गाठी देखील दूर होतात आणि तुम्हाला योग्य बांध्यात येण्यास मदत होते. जाड व्यक्ती आणि असाल तर तुम्ही योग्य बांध्यात येता, हाडकुळ्या असाल तर देखील योग्य बांध्यात येता. असे आहेत उपाय. त्याच्यामध्ये खाण्यापिण्यामध्ये काय खाऊ शकता, तर तुम्ही खजूर खाऊ शकता, कडधान्य खाऊ शकता, जेणेकरून तुम्हाला सडपातळ योग्य बांध्यात राहायला मदत होईल. जाड व्यक्तींना देखील त्यांची चरबी कमी करायला उपयोगी उपयुक्त ठरते. लिंबू पाणी पिऊ शकता. हे उपाय जाड आणि सडपातळ व्यक्ती दोन्हीही करू शकतात, ज्यांना याच्यामध्ये खूप फायदा होतो. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा तुम्हाला. आणि आणखीन एक उपाय आहे याच्यामध्ये, तो म्हणजे तांब्या पितळ्याच्या भांड्यात दोन तासापेक्षा जास्त ठेवलेले पाणी पिणे, याच्यामुळे देखील भरपूर फायदा होतो, जेणेकरून शरीर आणि त्वचा सतेज राहते आणि तुमचं आरोग्य देखील सुदृढ राहण्यास मदत होते. हे उपाय तुम्ही नक्की करून बघावेत. आणि चोवीस तासापेक्षा जास्त पाणी तांब्या पितळ्याच्या भांड्यात ठेवून ते पिऊ नये, असं देखील शास्त्र सांगते. तरी तुम्हाला ही माहिती कशी वाटली, तुम्हाला याच्या आधी ही माहिती होती का, आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, याच्यातली कोणती माहिती तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली, हे देखील कमेंटद्वारे करून कळवून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि प्रथमच व्हिडिओवर आले असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबण्यास अजिबात विसरू नका. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.